कालो बागु हे म्हणतात तुम्हाला उपोषणा बसायचं असल तुम्हाला आंदोलन करायचं असेल असेल समाजाला आरक्षण नाही आम्हाला परमिशन लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं आणि तेव्हा आम्हाला बसून तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमच्या बॅनर आणि पाट्या ठेवू अन्यथा चालणार नाही शेतकऱ्याची काय हाल चालली कापसाला यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे ना आम्ही आणि दुधाला भाव नाही आज दुधाला भाव नाही म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या दे। पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावराला पाणी कोणा द्यायचं हे जे झाड जागाव बागाला पाणी कोणा द्यायचं सामान सांगले गाये एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी पितर रोजच हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिला आज बॅनर वरती होते त्यांना दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या आए फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल सुद्धा नव्हती आम्हाला तरी जमीन ही मोटरसायकल यायला नव्हतं म्हणून जाईल निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळी स्वराचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचा प्रश्न सोडणार नाही तसा हा छत्रपती जय एक मराठा मराठा एकजुटी शेतकरी एकजुटी शेतकरी एकजुटी Kalau dia itu, kalau dia itu,